हे आता 200-250 जाती एका दणक्यात बाहेर काढ. मला पुन्हा सांगतो, ओबीसी बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा, तोह्यामुळं आमचं वाटोळं करू नको म्हणा. तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय येवल्यावाला.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
तुम्ही कुणबीचं तुमचं 16%, त्याच्यानंतर तर तुमचं 90चं दिलेलं 16% हे जे उपवर्ग करून दिलंय 1994ला ते घालणार, 89-90ला जे मंडल कमिशनने दिले तेही घालणार, आणि ज्या पोट जाती घातल्या त्याच्यानंतर कोणत्या शिफारस नाही, कोणची समिती नाही, काय नाही, मागा सिद्ध केलेलं नाही. हे आता 200-250 जाती एका दणक्यात बाहेर काढ. मला पुन्हा सांगतो, ओबीसी बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा, तोह्यामुळं आमचं वाटोळं करू नको म्हणा. तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय येवल्यावाला. गोरगरीब ओबीसीचं आम्हाला वाटोळं करायचं नाही. तो चॅलेंज करून आमचं आरक्षण घालवायला आहे. त्याला सांगा मराठ्यांचं कुणबी आरक्षण आणि 10% आरक्षण घालू नको. आणि तो जर चॅलेंज करायला लावलं लोकाला तर मग मराठी सुद्धा आपलं ओबीसीचं आरक्षण सगळं घालतील. तोह्यामुळं आमचं वाटोळं नको. मी ओबीसीचं वाटोळं करणार नाही, चॅलेंज करणार नाही त्यांचं आरक्षण. पण त्यांनी जर केलं तर मग मी सोडणार नाही.